म्हणजे कसं आता मगाचं झालं नाही का, ते राऊत साहेबांचं नाव घेतलं आपलं, कोणते राऊत ते?
संजय राऊत.
संजय राऊत. इथं बी एक राऊत आहे. मग असं कुणाला वाटेल त्यांचं माझं काम आप काढलं, तसं काय मनात आणू नका राऊत साहेब. उदाहरण फक्त तुमचं देतोय, ही सर्वांसाठी एक सूचना आहे. आहेत का? हा, कुस्त्या जोडताना म्हणा, एखाद्याला मागे सर मोरसर बघताना म्हणा, कुणाकडून तरी नजर चुकीने एखादा अपशब्द गेला असेल तर त्याबद्दल नागनाथ घाट भाऊ सर्वांची माफी मागायला तयार आहेत. अशी मोठ्या दिलाची माणसं असल्यानंतर त्या भारत मातेला ललांभूत करणाऱ्या घराणं टेंभुर्णीची गाडी चालली, गाडीकडे जावा.
हो, टेंभुर्णीच्या गाडीच्या ड्रायव्हरला म्हणा गाडी पाहिजे जावा. टेंभुर्णीच्या गाडीच्या ड्रायव्हरला म्हणावं गाडी पाहिजे जावा.
टेंभुर्णीच्या गाडीचा ड्रायव्हर गाडीकडे जावा. आणि दुहेरी पट काढून डोक्या इतका उंचीवर नेलेला भैरवनाथ मानेना त्या हल्ल्यातून वाचला आणि शिकार करणे को.